हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? नमस्कार सगळ्यांना. आता मी आणि पूर्वी बाहेर चाललो आहोत. पूर्वी रेडी झालेली आहे सोबत येण्यासाठी. तिला आता जरा बाहेर फिरून आणते तिच्या गाडीवरून, मग भेटूया आपण. आता मी बाहेर आहे, पूर्वीला जरा राऊंड मारून घेते, मग बोलूया आपण. ती बघा कशी बसली आहे ती. पूर्वी हाय कर, हाय हाय बाबडू, हाय, इथे इथे इथे, हाय हाय. <laughs> असा हा बॅकग्राऊंड आहे मागे. या रोडला मी जाऊन येते. हे पूर्वी अशी बसली आहे. संध्याकाळचं तिला इथे आणून फिरवायचं. आता एक राऊंड झालाय माझा, दोन राऊंड करणं मुश्किल आहे. पूर्वी बसत नाही, तिला उतरायचंय खाली. तिला जबरदस्ती बसवलंय मी बॅग देऊन हातात. हा हा बाबडू, hi, say hi, say hi, hello hello. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहोत. पूर्वी पण फिरून आली आहे. दिवाबत्ती केली. जय कर बाबडा, जय करा, जय बाप्पा. कशी करते पूर्वी जय? जय बाप्पा,
बाबा.
जय करा, जय. आता पूर्वी थोडंसं झोपणार. पूर्वी झोपली की मी जेवणाचं आवरून घेते. आता तिला जरा झोपवते मी. चलो बबडू, say bye bye friends, bye. तिला झोप आले. चला बाय, भेटूया. आता मी कुकिंग करणार आहे त्याच्यामध्ये. चला पूर्वीला झोपवते आधी मी. हॅलो मित्रांनो, मी आत्ता मी बनवले आहे चवळीची भाजी, त्याला रस्सा केला आहे आणि भात आहे सकाळचा, त्याला थोडंसं फ्राईड राईससारखं करून टाकते. तर तुम्ही बघू शकता आता त्याच्यात मी कांदा आणि मिरच्या घातलेल्या आहे, लसूण वगैरे घालायचं आता घालते. आणि ही माझी आहे चवळीची रस्सा भाजी झाली आहे जवळपास. थोडासा टोमॅटो शिजायचा आहे. तर आता मी घालते आहे थोडासा लसूण, सॉरी थोडासा soya sauce, red chilli sauce, कोबी घातला थोडासा, chilli sauce, red chilli sauce, soya sauce असं सगळं घातलं आहे. थोडंसं होऊ द्यायचं, मग याच्यामध्येच भात टाकायचा, जेणेकरून मग फ्राईड राईसची जरा टेस्ट येईल त्याला. मी याच्यात अजिनोमोटो वगैरे घालत नाही, मला आवडत नाही, माझ्या मुलीला साठी पण ते हेल्दी नाही आहे, मी ते घालत नाही, अवॉइड करते. तर मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या बारून बारीक कापून टाकलेल्या आहेत, लसूण टाकलेलं आहे, तेल टाकलं आहे थोडंसं आणि कोबीची भाजी आणि सॉसेस टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये मी भात घालते. तर हा राईस असा अशा प्रकारे होत आला आहे. आता मी याच्यामध्ये हा मॅजिक क्यूब्स आहे ना ते घालते. अशा प्रकारे थोडंसं चिली फ्लेक्स घातले मी, जरा टेस्ट येईल. म्हणजे पहिला मी हलवून घेते व्यवस्थित. हा माझा फ्राईड राईस तयार झालेला आहे. थोडं दोन मिनटं होऊ देते आणि मग गॅस बंद करते. आणि इथे चवळीची भाजीसुद्धा झाली आहे माझी. आणि दोन भाकऱ्या केलेल्या मी खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आता मी जरा किचन क्लीन करून घेते आणि फ्राईड राईस झालेला आहे. बघूया मधुराला विचारून कशी टेस्ट, तिला आवडली की नाही. तिला फार आवडतो फ्राईड राईस. आणि हे मी पूर्वीसाठी केलेलं आहे. ती थोडीशी मी खिमटी बनवते, त्याच्यामध्ये मी तांदळाचं डाळींचं पावडर असतं ते, तर त्यामध्ये आज मी थोडी चवळी आणि टोमॅटो हे कुकरला लावून ते मिक्सरमध्ये स्मॅश करून गाळून त्याच्याशी पेस्टसारखं करून ते सुद्धा याच्यात टाकलं आणि लसणाची फोडणी देते त्याला. तर ते पूर्वीला लसणाची फोडणी भरपूर आवडते, ती आवडीने खाते हे. जसं पण त्या जसं फ्लेवर असतील ना तर तिला फ्लेवर असलेलं जास्त आवडतं. तिखट पण खायला बघते ती, पण थोडंसं खाते आणि मग खाऊन झाल्याच्या नंतर आहा करते आणि पुन्हा येते खायला. अशा प्रकारे आता फ्राईड राईस झालेला आहे माझा. मधुराला वाढते, बघूया तिच्या रिॲक्शन्स. फ्राईड राईस दिला आहे मधुराला, बघूया तिला आवडतो की नाही. मधुरा सांग कसा झालाय? चांगला झालाय?
खूप छान झाला.
Thank you. मधुराला तर आवडला आहे, मी पण थोडासा खाऊन घेईल नंतर. आणि आता पूर्वीचा यम्मी यम्मी टाईम आहे, तिला आता मी खाऊ घालायला घेते. टाइम बाय करा, बाय बाय, टाटा, भेटूया तुझं खाऊन झाल्याच्या नंतर.